आता काय झालंय आमच्या घरातच अडचण झाली आणि त्या घरातच फोट पडलेली असल्यामुळं तुम्हाला आता लोकसभेला आडाकड बघितलंय म्हणजे आड पण खुश आणि वीर पण खुश म्हणजे ते करा काय आता इकडे बघा साहेबांचा फोटो लावला साहेब उभे आहेत का उभा कोण आहे युडीएन आहे नाव लावणार तुझ्या <laughs> नावावर मोठं मागण साहेबांच्याकडे बघून तर इतके वर्ष मत दिलीच आहेत साला सालापासून आजपर्यंत किती वर्ष झाली ती चाळीस वर्ष आणि ही वर्ष काहीतरी म्हणजे सत्तावन्न वर्ष झाली सत्तावन्न वर्ष तुम्ही सगळीकडे करत आलेला आहे की दिवस सहानुभूती मिळवण्याची काम आहे तुम्हाला माहितीये की आता नदीवर आपण चांगल्या प्रकारे रूपांतर मी त्यांना सांगितलेलं होत की मला चांगली कामं करून पाहिजे कारण आता एकदा काम करायचं पाच पाच कोटी नाही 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 ते सगळं करतो त्याच्यात आता काय होतं आपल्याला पाया टाकावं लागतात बाई टाकले पाऊस आला कि तिच्या पाणी काढत आणि मग तिथं गाळीच आणि ते उचलायचं तर सगळं पाणी निघून जाते आता आम्ही काय केलंय ते एका व्यक्तीला खाल्लं घेत वर करता येईल आणि नाही एका व्यक्तीला खाल्लं वर करता येईल आणि पुन्हा वर खाली सोडता येईल त्याच्या एकच माणूस त्याच्यामुळं पाणी अडवण्याच्या बद्दलचा जो त्रास गावकऱ्यांना होत होता किंवा डिपार्टमेंटला होत होता तो असा होणार नाही पाणी आलं की वर केल्यावर गाळ पण जाईल पाणी पण जाईल आणि पुन्हा आपल्याला वाटलं की आता आठ आठवणी आट, आलेली आहे लगेच टाकून द्यायचं आणि आपलं आपलं भरून घ्यायचं ज्या पद्धतीनं आपण ते करतो आणि त्याला बऱ्यापैकी कोटी रुपये मी मंजूर करून त्याची टेंडर काढली चारशे एकसष्ट कोटी रुपयांचं जरा सिलसन पण पंधरा रुपये योजनेच पण tender काढून काम त्या ठिकाणी सुरु झालेलं आहे आणि करानिरा करानिरा एक मुक्ता सिंचन योजना एक हजार कोटी रुपयाला झाली म्हणजे ही किंमत आली पण मी करीन तुम्ही काळजी करू नका आपल्या तेवढी धमाकडे ताकद आहे त्या पद्धतीने आज वाजला वा माझा जोगोरी मूर्ती पासूनचा पार आपल्या भिलारवाडी पर्यंतचा हा मधला टापू बघा तिकडं त्या इकडं हे चालायचे तर पाणी आणि मधी नदीच्या दोरी बाजूला जरा अडचण राहिलेली आहे आता केटी ते केटीव्ही तशा पद्धतीने केल्यावर काही प्रमाणामध्ये सुटेल पण ते पाणी आणून आपले तलाव तुमची शेततळी तुमच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या देण्याचं काम हे आम्ही त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि ते काम आपल्याला या उद्याच्या पाच वर्षाच्या काळात करायचंय मी जाहीरनामा दिलाय जळगावचा त्या जळगावच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय केलं हे पण दिलंय आणि पुढे आम्ही काय करणार आहे ते पण दिलंय बारामतीमध्ये कुठल्या कुठल्या इमारती तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या म्हणजे इथं आता मेडिकल कॉलेज असेल आयुर्वेदिक कॉलेज असेल तुमचा जळगाव करापुलाचा पण फोटो काढलाय ग्रामीण रस्ते किंवा माळेगावचं पोलीस स्टेशन वगैरे या सगळ्या गोष्टी तुमच्या करता येण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं केलेला आहे आणि म्हणून उद्याच्या जी मतपत्रिका येईल त्या मतपत्रिकेमध्ये परमेश्वर पहिल्याच नंबरला नाव आणि पहिल्याच नंबरला माझा फोटो असेल आणि पहिल्याच नंबरला घड्याचं चिन्ह असेल हे चिन्हाचं बटन दाबावं आणि मला प्रचंड मताधिकाने तुम्ही जितकी जास्त मताधिकाने द्याल तितकी जास्त कामं मी तुमच्या करता करून दाखवले सत्ता आहे

म्हणणं की संस्था आपल्या सर्वांच्या भल्या करता मदत करण्याकरताय आणि म्हणून तुमचा माझा खरेदी संघ मार्केट कमिटी बारावती बँक पुणे जिल्हा मध्य प्रदेश बँक माळेगाव कारखाना सोमेश्वर कारखाना या ज्या ज्या काही तुमच्या आमच्या संस्था आहेत विद्या प्रतिष्ठान ह्या सगळ्या आपल्याला उपयोगी पडतील असं तुमच्या इथं तसं बघितलं तर कराठीच स्कूल पण जवळ आहे म्हणजे आय टी आय च्या करता इंग्लिश मिडीयमच्या करता त्या सगळ्या गोष्टी आपण करतो माझं म्हणणं असं आहे की माझं तुम्ही ठरवलेलं होतं की लोकसभेला काही आणि विधानसभेला जागा कशा पद्धतीनं तुम्ही असं चाईन दिलं त्या संदर्भामध्ये माझं काही म्हणणं नाही त्या त्यांच्या पद्धतीनं काम करतील मी माझ्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी करू आपल्या संदर्भात तालुक्याची कामं व्हावी तालुक्याचा विकास व्हावा तालुक्याच्या प्रश्न सुटावे तालुक्याच्या त्या ठिकाणी रोजगार निर्माण व्हावा हेच आपल्या सगळ्यांच दोघ हेच आपली सगळ्यांची भूमिका आहे आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करण्याच्या करता आलो थोडा उशीर झाला त्याच्यामुळे लागलं पण बाहेर राहू नका हा आता त्यांनी जे सांगितलं मी ज्यावेळेस महिन्यांना महाराष्ट्रात काँग्रेसच्या राजवटीमध्ये अल्पसंख्याक विभागाने योग्य पैसे दिले जात यावेळेस उर्दू शाळा शाळाची वॉल कंपाऊंड त्याच्या संदर्भामध्ये जे जी काही अशी प्रश्न काम आहेत त्यांची त्या कामाला आपण युती केलेला आहे जवळपास इथं एक कोटी रुपये आले एक कोटी पाच तिथे मला आठवण करा वेळ चर्चे पंचित मग ऑफिस आपल्या संबंधी आवडला बसता तिथं देखील मी तुमच्यामुळे एखादा माणूस करू नये त्या प्रकारे देखील आपण करू परंतु अलीकड काय झाले या निवडणुकीच्या निमित्तानं कारण नसताना आरोप प्रत्यारोप काही काही वेळ कधी आपण चर्चा करत नो तुम्ही मला सांगा किंवा इथं निवड पण कधी पैसे देऊन महिला सभेला गेलेला आणखी सदुसष्ट पासून सदुसष्ट पासून तर आम्ही लहान होतो कारखेड खेळांनो तुम्ही पण लक्षात घ्या कधी आपण असं पैसे देऊन महिलांना आणलं आणि पुन्हा आम्हाला ती का महिला कारण कुठं घेतली मी म्हणले रा आम्हाला मी ना आम्हाला पैसे दिले काल टीव्हीला पण काही महिला सांगितल्या सूर्यनगरीच्या सांगत होत्या तांदूळ होत्या वेगवेगळ्या भागातल्या शेवटी त्या आपल्या माना उडेल अशा पद्धतीनं महिलेला फसवून न्यायचं आणि तसंच परत पाठवायचं हे बरोबर नाही पद्धत माझ्या बारामतीमध्ये साहेबांनी पण पाडली नाही आणि पण कधी पाडली नाही तुम्ही सगळेजण साक्षीदार या नव्या पद्धती आपल्याला ना परवडणाऱ्या ना नाही आमदार घेऊन जाईल पण नंतर जिल्हा परिषदेला काय करायचं तालुका पंचायतीला काय करायचं इतर निवडणुका आल्या त्याला काय करायचं लोकांना जर चटक लागली तर मग लोक म्हणणार जेव्हा बघितलं काही काही आतल्या दिवशी रात्री बसतात आम्ही जागा बर का आम्ही पण असे प्रकार चालतात ग्रामपंचायतीला खरं चुकीचे पायडे मी बारामती मध्ये कधी पडून दिले नव्हते ती काम केली मी जेवढी कामं केली तेवढी काम कुठलाही दुसरा आमदार तालुक्यातला करू शकत नाही एवढी कामं केली परंतु मी तुम्हाला शंभर टक्के समाधान करू शकतो पण मला विश्वास भी आहे त्या माझ्या कोल्हापूर टाईप रूपांतर रुपांतरच एक व्यक्ती दरवाजा वर खाली करेल त्यामध्ये करायचं त्याच नूतनीकरण करायचं माझी करा निरायचं पाणी का आणायचंय माझ्या दराई शिरसाईचं पाणी बंद पाईपलाईन मधून आणायचंय तिकडं ह्यांच्याही तलावात तेव्हाच्या वरच्या भागात तिथंही पाणी येत कारण काही काही ठिकाणी नाही पाणी आपला भाग आहे पाणी पुढे ढकललं जात नाही एवढं पाजरत कि तिथं सोडलं जेवढं त्याच्या पंचवीस टक्के पण खाली येत नाही मग ते आता येते मग ते म्हणत तुमचं मोजून झाले पाणी तुमचा हिस्सा संपलाय आता मात्र बंद आपला हिस्सा संपला नाही डायरेक्ट आम्ही

ते करतो बाजूला पण कुठंही अजून काही इकडं तिकडं काहीच चाललंय शेवटी आपल्याला काम करून घेतो कामाची माणसं बोर्ड एका ठिकाणी बघा आज परवा परवा तिकडे चालवा सांगितलं चालू तिकडे चार पाच सहा तिथं चालू निघायचा कुठं उभा राहणार नाही किंवा प्रतिनिधी म्हणून जाणार

आमदारांनी केलेलं आणि खासदारांनी पण केलेलं आमच्या पद्धतीनं आम्हाला देवाने दिलं ते भरपूर आहे आम्हाला समाजाचं बड करायचं आणि म्हणून बारामतीची शिस्त मी जरा कडक असेल पण करत मी अधिकाऱ्यांना काम करून घ्यायला वापरतो माझ्या जर अधिकाऱ्यांनी ऐकलं तर अधिकारी सहसा मला टाळत नाही कारण मी योग्यच काम सांगतो की वेळ काम सांगत होत आता इथं जर माझ्याशिवाय कराटीवाल्यांनी सांगितले ती कामं मी सांगणार आचार त्याचा म्हणून जळगाव झालं तरी आता वेगवेगळ्या मागच्या वर्ष लागलं पाचशे पंचेचाळीस मतं मी दिलेला दिली आणि मत मी मत मलाही काय करीती पद्धतीपेक्षा जास्त केलं माहिती वेळेस मला नंबर लिहून दिला जळगाव कला तुम्ही नंबर माहिती नाही पुढच्या तालुक्यात गावित वाटली संपूर्ण बारामती तालुक्याला नऊ कोटी रुपये नऊ हजार पुढे आपल्याला तसा द्यायच्या कोटी तर आपल्याला करा दिलेला जाणार आहे आता आपले जवळपास पाचशे पाचशे दहा कोटी तुमची चारशे एकसष्ट आणि चोपन्न कोटी पुरंदर लागणार त्याच्यात ना म्हणजे पैसे जायला वेळ लागत नाही आता मी काय केलंय एक सात वरच्या बिघवर तो रस्ता तुमच्या गावाच्या दिसत असतो साडेतीनशे कोटीचा रस्ता आहे कोणतात जामी करून पुढं पंचवीस वर्ष पन्नास वर्ष खड्डाच पडायला नको आमचा एक्सप्रेस हायवे एक पंचवीस वर्ष झाली मुंबईत पुन्हा खड्डा नाही तसाच दुसरा रस्ता केला शिरूर हे चांगले त्याला साडेतीनशे कोटी रुपये बोलतो म्हणजे आपला बारावती तालुका आहे एक रस्ता असा केला आणि एक रस्ता असा केला बरोबरच त्या मध्य भागातल्या लोकांना जाण्यासाठी खूप काही योजना शिक्षक फीला अनुदान तीन पाच आठ पाच तारखेपर्यंत आलं ऐका निवडणूक आयोगाचं ऑब्जेक्शन असं दिसत कि त्यांचे पैसे आठव्या नवव्या महिन्यात असतील तरी आता आचारसंहिता असताना तुम्हाला देता येणार नाही आचारसंहिता झाली होणार माझ्या ही गोष्ट तिथे लक्षात आलेली होती आम्ही काय केलं ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागायच्या आधीच एक दोन तीन ला दिवाळी होती म्हणलं ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे एकदम देऊ काही त्यांना सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे साडेचार हजार रुपये मिळाले काही महिना मला सांगतो तुम्हाला किती मिळाले किती म्हणजे तुमच्या पहिल्यापासून राहिले होते म्हणून साडेसात दिवाळी कुठं काही तर त्यांचा पैसा आला ना त्यांच्या हातात हे आपण जे केलं ते आपण आपल्या गरिबांच्या करता केलं आपल्या माय भाऊनीच्या करता केलं आपल्या बांधवांच्या करता केलं आणि अजून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या ठीक वीज बिलाचा वगैरे फायदा सगळ्यांना झाला आपल्याला मागचं बिल द्यायचं नाही चालू बिल द्यायचा प्रश्नच नाही आणि पुढचं बिल येणारच नाही आता विरोधक काय करताय तुम्हाला दिलं मागचं बिल येईल लागू नकाचं बिल येणार मागचं बिल येणार नाही माझ्या शेतकऱ्याला चव्वेचाळीस लाख शेतकरी व्यवस्था सापडतो या पद्धतीनं बाबांनो आपल्याला पुढे जायचं आणि एकदाही पाण्याचा अंतिम व्यवस्थित केला लागला की भाव द्यायला आपला कारखाना आहे दुधाला दर द्यायला खरेदी दूरसंघ आपल्याला मसेल द्यायला बियाणे द्यायला पेट्रोल डिझेल द्यायला मार्केट कमी अशा पद्धतीनं ज्या ज्या तुमच्या मूलभूत आहेत त्या त्या देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी आणि माझे सगळे सरकारीतर्फ तुम्हाला आशीर्वाद

नदी <laughs> <laughs>

त्यांना म्हणलं होतं की मी येऊन पण गेलो त्याला बिचारा कार हायस्कूल पण त्यांच आहे मी त्यांचं ते बांधून दिलं इच म्हणलं की मी चांगली इमारत जसं देवगाव रसाळला केली तशी त्या ठिकाणी करतो कारण रामो सावर यांची वाटत नव्हती तेवढले दादा तुम्ही चालवा ते आता आपण चालवतो सगळं व्यवस्थित तिथलं कंफाऊंट केलेलं आहे तसं त्या शाळेत त्याला त्यांची संस्था जी आहे ती कोण नव्हती परवरदिग करो घर घर भक्ति चिंता अरे भोले बाबा की सत्ता अपनी रही नमस्ते अंकल सीडी का काम पेट होता है कहां तक काम तो बराबर है दत्ता आई नहीं आई कळलेलं आहे ती जस काय आवडतो खू वाढून त्या संदर्भात मला एवढंच सांगायचं मला

आवडते त्या सगळ्यांच्या निमित्ताने पण तुम्हाला आवडत असेल तर पण पावली घेऊ नका आपल्याला काम करायची इतके वर्ष पवार साहेबांनी काम केली नंतर आम्ही दोघांनी काम केली आता पुढे मी त्या ठिकाणी काम करत नाही कुठली तुम्हाला अडचण येऊन देणार नाही आता ज्या काही गोष्टी कबूल केलेल्या त्या योजना वगैरे सगळ्या लोकांच विजेची आणि महिलांची या सगळ्या पुढे म्हटलं तर आपल्याला पुन्हा एक सरकार आणायचे केंद्र सरकार मदत करायला तयार आहे मला सांगताना नाही ना कांदा निर्यात उठवली कांद्याचे भाव पण आता आहे लोकांना ते परवडत आहे इथं लोकांच्यावर वर अडचण निर्माण हे लक्षात आणून दिले की त्याच्यातलं मार्ग काढायचं काम मी शंभर टक्के तुम्हाला करून दाखवेल अशा प्रकारचा शब्द हे जळगाव